तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. स्थानिक संस्थांच्या निवडणुका स्वबळावर, भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांच्या विधानाने महायुतीत खळबळ. रायगड नाशिक पालकमंत्री नियुक्तीला दिली स्थगिती, महायुतीतील वादावर तात्पुरता तोडगा. अंगावर गवत पांघरून दडलेल्या सैफच्या हल्लेखोराला अखेर बेड्या, ठाण्याच्या कासरवडवली जंगलात सापडला. बीडच्या पालकमंत्रीपदाची संधी हुकली, पंकजा मुंडेंनी मनातलं बोलून दाखवलं. धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदाला विरोध सुरू झाला. अजित पवार यांना बीडचे पालकमंत्रीपद देण्यात आले, पण पंकजा मुंडे यांची संधी हुकली. आता पंकजा मुंडे यांनी यावर विधान केले. 26 जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. RTE प्रवेशासाठी पहिल्याच आठवड्यात 98,000 अर्ज, 27 जानेवारीपर्यंत अर्ज करण्याची संधी, राज्यात 1 लाख जागांचा कोटा. बीडची बदनामी आम्ही नव्हे तर तुमच्या वाल्मिक कराडने केली, तुम्ही आता राजीनाम्याची तयारी करा, अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंना सुनावले खडे बोल. आरोप खरा करून दाखवा, मंत्री धनंजय मुंडेंचे विरोधकांना आव्हान. मी अभिमन्यू नाही तर अर्जुन आहे, मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय, पक्ष म्हणून दादा माझ्या पाठीशी उभे. शक्तीपीठ महामार्गाला वाढतोय विरोध, महायुतीतील खासदार व आमदारांकडूनही घरचा आहेर, शेतकऱ्यांसहही माझा विरोध, अशोक चव्हाणांचं मत. राज्यात थंडीचे शेवटचे आवर्तन, पुढील 10 दिवस असणार हलक्या थंडीचा प्रभाव. RR पाटलांचा मुलगा आमदार होतो, पण आपला मुलगा आमदार न झाल्याने जयंत पाटलांना टेन्शन, गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य. पालकमंत्री नियुक्तीत शिवसेना मंत्र्यांना डावलले, एकनाथ शिंदे नाराज, दरेगावी रवाना, उलटसुलट चर्चा. पालकमंत्री पद जाताच धनंजय मुंडेंचं खळबळजनक वक्तव्य, म्हणाले मी अजितदादांना सांगत होतो भाजपसोबत जाऊ नका, हे एक षडयंत्र. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना नवे हॉल तिकीट मिळणार, परीक्षा मंडळाचा जात प्रवर्गाचा वादग्रस्त निर्णय रद्द. केस गळती बाधितांच्या डोक्यावर उगवतायत परत केस, नव्याने उगवलेल्या केसांचे नमुने केले संकलित. उत्तर भारतात थंडीचा कडेलोट, कमी दृश्यमानतेमुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत, सातत्याने हिमवर्षाव सुरूच. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.